आपल्याला पाहिजे तसं मटण घेतलंय बरं का, मांडीचं घेतलंय, पुन्हा पायाचं घेतलंय, या जसं पाहिजे तसं. ते जास्त नमस्कार भावांनो, आज बघा आपल्या घरी पांडुदादा येत आहे. पूजा आहे पांडुदादा सागर ये जाय, नवीन लग्न आहे त्यांचं, सिटी यायची आहे. मग म्हणलं बस्ता बांधा यायची ती ना, तिकडे जायचं झऱ्याला. इथं त्यांनी बस्ता ठरवलाय पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न मध्ये. ती आता आली ती म्हणल्यावर एवढ्या लांब सकाळ सकाळी यायची म्हणल्यावर म्हणलं बेत करा जरा मटणाचा रगील जार, म्हणून बोकडाचं मटण सकाळ सकाळी आणायला चाललोय बघा. लवकर आंघोळ हाणली आणि आलोय बघा आता आटपाडी जवळ. बघा ही आटपाडी आहे इकडं, आटपाडी कॉर्नर पाशी आलोय. सकाळ सकाळी जाऊन आपलं घ्यायचं एक दीड दीड किलो. आता ती चौघ जण यायची ती घरातले एक दोघं चौघ, त्यामुळं एक दीड किलो तर घ्यावं म्हणलं. मिस्त्री असते ती, दीड दीड पावणे दोन किलो घ्यायचं, पंधरा सोळा तेरा चौदाशे तर घ्यायचं. काय द्यायचं हो पैसे? तुम्हाला सांगतो कितीतरी कमवून इथंच ठेवा जायचं. माणसाचं मन तृप्त झालं पाहिजे, आलेल्या माणसाचा पाहुणचार चांगला केला पाहिजे, बरोबर आहे का नाही सांगा? ना आपलंही तत्व असतं या, पैशाला जास्त किंमत देत बसत नाही या. किती पण संकट येऊ द्या पण गडी हटत नाही. जेवणाला तर कधीच कधीच माणूस उपाशी घालवत नाही दारात आपल्या. तर बघा तुम्हाला सांगतो आता घेतोय मटण चला. तर बघा मित्रांनो, फ्रेश फ्रेश सकाळी हवाय बोकडे की कापलंय. आता हजार रुपयाचं मटण घ्यायचं आहे बघा सकाळ सकाळी सात वाजताच. सगळं मार्केट बंद आहे, पण इथं सकाळ सकाळ आत्ताच हे केलंय बघा. आता घ्यायचं एक हजार रुपयाचं. आपल्याला पाहिजे तसं मटण घेतलंय बरं का, मांडीचं घेतलंय, पुन्हा पायाचं घेतलंय, या जसं पाहिजे तसं. ते जास्त लय टाकू नका बरं का.
एक्स्ट्रा दिले, एक्स्ट्रा दिले.
हा बरं बरं,
भाऊ एक फोन लावा, ऑनलाईन पैसे येणार आहे.
सकाळ सकाळ भवानीला आपल्यापासून एक्स्ट्रा आपले सगळं.
असं आहे काय
हा
दादा एक फोन लावा, साहेब साहेबांनी फोन लावायचा.
भावानी दादा आपल्या आपल्या हातनच बघा भावानी आहे बघा.
हा हा सर बिझी जरा.
बोला की खाल्लं का नाही मटण भेटल तुम्ही रोजच खाताय म्हणा.
आम्ही रोज खातोय आता, आमचं उद्ध्वस्त करायचं.
<laughs> आ, कुठं चाललंय?
आम्ही चाललो आता. हे काय दुकान बिकान काढायची ती, मग अतिक्रमण आलंय.
होय बर बर. मग अतिक्रमण करायचं कशाला?
आता काय
<laughs>
हो, हे जादा दिले.
बर बर, ज्यादा दिलंय बघा आपल्याला एवढं मटण.
आमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही काय बोलताय नाही?
आता काय बोलू,
हा, तुम्ही राव एवढं पब्लिसिटी करताय, तसं आता आम्हाला तुम्ही जागा बिगा द्यायची का नाही?
आता काय बोलणार सांगाय? जागा काय आपलं दुकान कुठं जरी टाकलं तरी चालणार, त्याचा विषय घेऊ नका.
हा, मग तुम्ही पण सांगा की,
होय होय, तुमचं जिथं दुकान टाकचाल तिथं सांगा, मी सांगतो इथं इथं या म्हणून.
फक्त फोन करा, बाकी काय नाही.
हा काय अडचण नाही.
हं?
घेतलंय बघ.
हे आमचा लाल आहे, किंग ऑफ जाटपाडे.
होय का?
हा हा नाच करते काय, लाजा लागली जरा.
असा असा आहे काय? <laughs>
हे आमचं काहीच मेंबर भाव आहे आमचा.
होय बारीक तोडा बरं का जरा, एकदम बारीक करा, घरी जायला कुठं नको काय. मटण न्यायला आलोय मटण, मोकळं कोण फोटो काढायला लागलं.
पैसा बोलताय साहब.
माणसं जपली पाहिजे देवा, माणसं यायचे ते आज बारामतीहून.
एक हजार रुपयाचं घेतलंय बघा.
नाही,
बारीक बारीक करा, बारीक, लय लांबड करू नका.
लय बारीक मार, मिडियम पीस मार.
चापलंय टाकला राव तुम्ही.
एक नंबर मटण दिले. कन्नड मागितलं तुम्ही, कन्नड दिले.
असं आहे काय?
सगळं पूर्ण मधली मांडी मारू दे.
बर बर. मटण चांगलं असलं मग भाजी पण चांगली होती हो. आणि तशी तर आपल्या मसाल्यात भाजी लय जोरात बनतीय.
हा, नुसतं पेढा कापलाय पेढा.
हा
वाटाण खायचं मला वाटाण जीप चूक लावायची नाही.
नाही भारी आहे, ताजं फुट आहे.
ही कधी येणार आजचा व्हिडिओ?
आजचा व्हिडिओ आता लगेच तासाभरात येणार, दहाच्या दरम्यान.
बघू, आम्ही पण बघू क्वालिटी कशी काढली तुम्ही.
घेतलंय बरं का मटण. आता जायचं घरी, बायकोला द्यायचं शिजव म्हणायचं एक नंबर. पांडुदादा गेल्या बारीनच म्हणलो तर हाताचा वास सुद्धा जायना तुमच्या मसाल्यात मटण एवढं भारी बनवलं होतं, म्हणून आज अजून डबल बेत पांडुदादासाठी. नुसत्या पांडुदादासाठीच नाही, कोण पिन आलं तर बेत असतोय, त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. आता मारतो यांचं पैसे बघा. आलो बघा घरी मटण घेऊन, जेवलो. रात्रीची शिळी चपाती होती आणि आमटी होती, चपातीने आमटी खाल्ली. आज तब्येत जरा बराबर नाही बघा, डोकं ही दुखतंय, ताप आलाय, त्यामुळं आपण काय मटण खाणार नाही. आलेल्या पाहुण्यासनीच तेवढं मटण करायचं, मिस्त्री हे आपण काय खाणार नाही बघा, कारण कणकणी आल्या रात्री रात्रभर अंग दुखत होतं. एक इंजेक्शन करून आलोय तरी पण अंग दुखायचंच कमी आहे ना. आता म्हणतो एक इंजेक्शन, गावात डॉक्टर आला असेल एक करावं म्हणतो इंजेक्शन. घरची म्हणते ती ताजा फुट आणि काय झालंय, अरे ताजा फुट असलं काय जरी असलं तरी इंजेक्शन करावं लागतंय. अहो दुखणं सगळ्या डॉक्टरला दुखणं आहे ना, आपण तर काय माणसं आहे. दुखणं म्हणजे काय, सर्दी ताप ही डोकं दुख. आता आलेली माणसं तुम्हाला सांगतो येणारे त्यांना घालायचं मटण दाबून. आपण आता रात्रीची चपाती ही पोट भरून खाल्ली आहे. एक बीट आणलं होतं रात्री, एक किलो बीट घेतलं होतं, त्यातलं एक बीट आपण पुन्हा म्हणा शिरून दिलं होतं, बीट खाल्लं. आता जायचं आहे दुधाला, अजून आठपडीतनं आलो, आता दुधाला जायचं आहे. आबा करते कुठी बघा त्या साईडला जनावरला, अजून आंघोळ नाही द्यायची. म्हणलं आपण दूध घालून यावं.
चला तर मित्रांनो, जाऊन आलो आटपाडीला, ही दूध घालून आलो. तब्येत काय बरी नाही. दादा आल्यास भेटायला करगणीवरनं, बसलो एक दहा पंधरा मिनिटं. दादा बरा आहे का?
हो, एकदम मजेत आहे.
बरा आहे ना?
हो, भेटायसाठी आलोय करगणीवरनं.
होय, बर बर, धन्यवाद धन्यवाद.
हो. तुमच्या भावाचं प्रेम बघून मला वाटतंय असंच राहावं, ह्यासाठी मी खरं आलोय.
होय, तुम्हाला किती भाव आहे इथे?
मला पण तो- आम्ही एक आणि अजून एक आहे.
होय, असू द्या, असं एकत्र राहत जावा.
हो. नाही नाही, चांगलं आहे. तुमचं प्रेम बघूनच मी आलोय.
होय,
म्हणलं बाबाची एवढी माया आहे, असंच राहावं काय.
काय झाले आज तब्येत बरी नसल्यामुळं आज डोकं चालणार काय.
हम्म.
झोपलो होतो मी, दादा आलता झोपलो होतो, पुन्हा थोड्या वेळानं उठलो, बसलो, पाच मिनिटं बोललो.
काय नाही.
बरं आहे ना बाकी तब्येत सगळे?
हो हो, एकदम मजेत.
होय
हा, तुम्हाला भेटून मस्त वाटलं बरं का.
होय, धन्यवाद धन्यवाद.
ते पण दादा भेटून मजा आली.
हा हा मग काय
काय नाही हो, निवांत आहे.
पांडुदादा ये जायचं आज. पांडुदादा येस, आता मी येतो तोपर्यंत दवाखान्यात जाऊन आला जर हाय आबा हाय तोपर्यंत पाहुणचार करायला इकडं तिकडं.
बर.
मी आता जातो, रक्त लगेच चेकच करून येतो. रात्री एक इंजेक्शन हाणलं होतं, बरं काय फरकच पडला नाही त्यांना. मग आता रक्त लगेच चेक करतो डायरेक्ट. का नाही आबा? आवाज ठोका डायरेक्ट असतो, रक्त लगेच चेक करायचं पहिल्यांदा.
ते शिवाय योग्य निदान कळतच नाही ना.
मग काय.
होय का?
मोकळं पैसे घालून काय करायचं, रोज ज्यादा होतं.
मग काय तर पोरान शाळेत जाऊन.
होय होय.
दादा येऊ का? बसा वाटल्यास तर जेवण हे करून जावा, बसा.
बर बर, एकदम मस्त आहे. नाही नाही, आहे जे.
मी येतो जाऊन. हो
बर बर.
जातो बघ आता. दीदीचा फोन आला का जाऊन आण र. उन्हाचा तडाखा पडलाय मुलकाचा, मायंदाळ ऊन पडलंय या. होय होय, आपली बघा गुडली आहे इकडे, भांडी घासतोय उन्हाचा. काय करायचं, मम्मीला मदत करायला कोण नाही, बाकी पोरी गेलेले शाळेत. गुडली आपला व्हायचा करतोय भांडी इकडं. काय आका बरी आहे का? बरं वाटतंय तुला? येते दवाखान्यात जाऊ का मग? येतो जाऊन. आबाला म्हणावं जार गाडीत ठेवा म्हणावं. त्या दिवशी जार आणलं तर गावातनं पाणी नव्हतं. ते जारच्या पाण्याची कधी सवय नाही आपल्याला, ते तुम्हाला सांगतो. त्या जारच्या पाण्यानं सगळे आजारी पडली. मिस्त्री येते अजून, काम तर मरणाच असतं. या कामानं कामानं जीव भुलून गेला या. एवढं करून कुटुंबासाठी कोण म्हणत नाही केलं आमच्यासाठी. किती बिन करा, पळ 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 करून किती एवढं जरी केलं त्यांच्यासाठी, काय केलं नाही आमच्यासाठी, उपकार केलं का म्हणते सरळ. काय करायचं अजून वरणच म्हणते आमच्या जीवावर खातोय. आम्ही केलेलं आजपर्यंत कुठे गेलं?
ए जार ठेवा आबा. ए आबा जार ठेव की तेवढं जार. लोकांचं आणले आता आठ दिवस झालं जार आणले, दिलं पहिलं टायमिंगला सांगा बरं. आबा काय उठलाच नाही, बसलं त्यांच्या संग मारत. पुन्हा म्हणून आणलं पाठीमागं ठेव. पुन्हा म्हणून आणलं बघा स्वयंपाक करत स्वयंपाक एक उन्हाळा तिला करावं लागतो या, सावली नाही निवारा नाही, उन्हाचा स्वयंपाक तिला करावं लागतो या.
वरच ठेवू का सगळं?
एक खाली ठेव का
शीट मोरवाडा.
दखल ठेव ठेव अजून एक अलीकडे सारखं इकडं त्याला इकडे हे ती सारखं इकडे ठेव त्याचं मोकळं जाय त्याला काय होतं या.
अजून एक पोरांच्या शाळा सुटल्यास फोन करा तिथनं भाऊजी येते मी.
आता कुठे ते येईल की फोन भावला ना न्यायला.
नाही तिला फोन करून म्हटलंय उगं मास्तर फोनवर वैताग ते मास्तर रोज फोन लावायला.
बरं बरं चला जातो. तर चला मित्रांनो, भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.